या पाच राशींना दोन हजार चोवीस हे वर्ष ठरणार भाग्यवान, तुमची रास आहे का यात? दोन हजार चोवीस हे वर्ष कर्म, न्याय व अनुशासनाचा स्वामी शनी ग्रहाच्या प्रभावाखाली, म्हणून याला शनी किंवा शनिवर्ष म्हणू शकता. शनी वर्षातील बहुतांश काळ कुंभ राशीत विराजमान असतील, जो नवनवीनता, सामाजिक बदल व मानवतावादीपणा आणेल. त्यामुळे दोन हजार चोवीस हे वर्ष वेगवेगळ्या राशींसाठी संधी आणि अडथळ्यांचे मिश्रण असेल. काही राशींना शनीच्या ऊर्जेचा इतरांपेक्षा जास्त फायदा होईल. त्या राशींना सकारात्मक गुणांचा योग येईल. त्या राशींना खूप लाभ मिळेल. अशा या भाग्यवान राशी कोणत्या आहेत हे जाणून घेऊ. कुंभ. कुंभ ही या वर्षातील खूप भाग्यवान राशी आहे, कारण शनी या राशीचा सहशासक आहे व वर्षातील बहुतेक काळ त्याच्या स्वतःच्या राशीत असेल. याचा अर्थ कुंभ राशीचा शनीशी मजबूत संबंध असेल आणि ती आपली ध्येय व स्वप्ने सहजतेने पूर्ण करण्यास सक्षम असतील. तुमच्यातील विस्तार, आशावाद व विपुलता येईल. कुंभ राशीला हे वर्ष वाढीचे, नाविन्यपूर्ण व सामाजिक प्रभावाचे असेल. मकर. मकर राशीला दोन हजार चोवीस हे वर्ष चांगले जाईल, कारण शनी मकर राशीचा अधिपती आहे आणि त्याच्याशी सुसंवादी पैलू असेल. मकर राशीला आराम आणि सिद्धीची भावना असेल. मकर राशीला मौल्यवान धडे शिकायला मिळतील. हे वर्ष ओळखीचे, यशाचे, स्थिरतेचे असेल, मेहनतीचे व समर्पणाचे असेल. मिथुन. मिथुन राशीला हे वर्ष अनुकूल राहील. शनी अनुकूल राशीत असेल. मिथुन राशीकडे शिक्षण, संप्रेषण व नेटवर्किंगचे वर्ष असेल. तुम्ही नवीन माहिती, कल्पना व संपर्कामध्ये प्रवेश करण्यास सक्षम असाल. तुमची उत्सुकता व सर्जनशीलता व अष्टपैलुत्व वाढेल. हे वर्ष शोध व नाविन्यपूर्ण असेल. तुम्ही वेगवेगळ्या संधींचा प्रयोग कराल. तूळ. तुम्हाला दोन हजार चोवीस हे वर्ष सुखद जाईल. तूळ राशीला सुसंवाद, समतोल व सहकार्याचे असेल. ते इतरांशी सकारात्मक संबंध प्रस्थापित करण्यास व टिकवून ठेवण्यास सक्षम असतील. प्रणय, मोहकता व साहस वाढेल. सौंदर्य व आनंदाचे वर्ष जाईल. धनु. धनु राशीला दोन हजार चोवीस हे वर्ष भाग्यशाली ठरेल. धनु राशीसाठी हे वर्ष आव्हान, वाढ व परिवर्तनाचे असेल. तुमच्या मार्गात येणारे अडथळे व अडचणींवर तुम्ही मात कराल. तुमचा उत्साह, आत्मविश्वास व विपुलता आणेल. धनु राशीचे साहस, स्वातंत्र्य व विस्ताराचे हे वर्ष असेल. ते तुम्ही ध्येय व आशीर्वादाने सर्व स्वप्ने पूर्ण करू शकाल. धन्यवाद.